नमस्कार, मी पक्षीमित्र राजेंद्र गाडगीळ. पतंग उडवण्याचा छंद हा खूपच न्यारा छंद आहे. या छंदाला कौशल्यही लागतं, पण या छंदाला ईर्षेचं ग्रहण लागलेलं आहे. ती काय ईर्ष्या आहे? तर माझी पतंग कटताच कामा नये आणि या ईर्षेपोटी चायनीज नायलॉन मांजा यांनी शिरकाव केला. पण हा चायनीज नायलॉन मांजा आमच्या पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरला, प्राण्यांसाठी जीवघेणा ठरला आणि खुद्द माणसासाठी जीवघेणा ठरला आहे. आता ही खूप जुनी गोष्ट झालेली आहे. आज आठ दहा वर्ष याच्यावर आपण बोलतो आहोत. दोन हजार सतरा साली हरित न्यायालयाने निकाल देऊन चिरेबंद कायद्याची व्यवस्था केलेली आहे की गुन्हेगारांना कुठलीही पळवाट नाही. महाराष्ट्राचा विचार केला तर औरंगाबाद खंडपीठाने दोन हजार एकवीसला निर्णय दिलेला आहे. जळगाव जिल्ह्याचा विचार करता पूर्वीपासूनच जिल्हाधिकारी यांनी आदेश काढलेला आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के बेकायदेशीर नायलॉन मांजा, घातक नायलॉन मांजा याची विक्रीच होता कामा नये, याचा कोणी साठा ठेवता कामा नये, याचा कोणी वापर करता कामा नये, याची तरतूद होणं गरजेचं होतं, त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं होतं. पण मागच्या वर्षी आपण बघितलं की जळगाव जिल्ह्यात शहरात एक डॉक्टरची मान कापली गेली आणि ते डॉक्टर असल्यामुळे नेमकं रक्तप्रवाह त्यांनी थांबवला आणि ते दवाखान्यात सामील झाले. ही घटना बोलण्याचं कारण म्हणजे चोवीस तारखेला रविवारी दुपारी दोन वाजता गोरेगाव दिंडोशी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी श्री सुरेश जाधव आपली ड्युटी संपवून वाकोली ब्रिजवरून घराकडे निघाले होते. वरळीला त्यांचं बी डी डी चाळीकडे घर आहे. त्यांच्या स्वप्नातही नसेल की आपण घरी पोचणार नाहीत आणि नायलॉन मांजाचा काळ त्यांच्या पुढे उभा राहिला. त्या मांजाने त्यांचा गळा कापून टाकला आणि उपचारालाही त्याला अवधी मिळाला नाही आणि त्यांचं तात्काळ निधन झालं.
जेव्हा कायद्याचा रक्षकच नायलॉन मांजाला बळी पडत असेल तर ही किती गंभीर बाब झालेली आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री घेतील, महाराष्ट्राचे गृहमंत्री घेतील अशी मला खात्री वाटते आणि मी त्यांना तसं आवाहन करतो की त्यांनी त्वरित सर्व पोलीस विभागाला, वन विभागाला, जिल्हाधिकारी यांना पत्रक काढून महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात कुठेही नायलॉन मांजा दिसता कामा नये, त्याची विक्री होता कामा नये, त्याचा वापर होताना दिसता कामा नये याची खबरदारी घ्यावी. आणि येथून निदान दोन हजार चोवीस या वर्षापासून महाराष्ट्रात नायलॉन मांजामुळे एकही पक्षी जखमी वा त्याचा मृत्यू येणार नाही, प्राणी जखमी किंवा मृत्यू पावणार नाही किंवा खुद्द माणूस जखमी किंवा मृत्यू पावणार नाही याची खबरदारी आणि याचं आश्वासन आपल्याला मिळालं पाहिजे. नायलॉन मांजा हा पर्यावरणासही घातक आहे. तो जेव्हा जमिनीत जातो तेव्हा त्याचं विघटन होत नाही. दुसरं की तो अपघातास निमंत्रण देणार आहे. नायलॉन मांजा वीज वाहक आहे आणि त्यामुळे तो इलेक्ट्रिक खांब, इलेक्ट्रिकची डी पी किंवा इलेक्ट्रिक पॉवर स्टेशनवर जर तो पडला तर आणि त्याचा विजेशी संबंध आला तर तो वीज वाहून नेतो आणि त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होतं आणि मोठमोठे स्फोट झालेले घटना आपण ऐकलेली आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी परत विनंती करेल, गृहमंत्र्यांना मी परत विनंती करेल की त्यांनी त्वरित हा चिरेबंद कायदा असताना त्याची अंमलबजावणी का होत नाही याची तपास करावा, बैठकी घ्याव्या आणि दोन हजार चोवीसपासून नायलॉन मांजा मुक्त महाराष्ट्र हा भारतात जाहीर करावा असं माझं आव्हान आहे. मी पक्षीमित्र म्हणून सर्वांना तशी विनंती करतो की ही माझी व्हिडिओ सर्वत्र पाठवा आणि मा नायलॉन मांजा विरोधी जागृतीमध्ये सहभागी व्हा. नमस्कार.